नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, physiotherapy C A P round three declare झालेला आहे. अनेक विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये फिजिओथेरपी कॉलेज मिळालं आहे व अनेक विद्यार्थ्यांचे फिजिओथेरपीचे स्वप्न पूर्ण झालेले आहेत. आता यापुढील प्रोसेस कशा प्रकारे असेल, कॉलेजला ॲडमिशन जाऊन कशा प्रकारे करायचं, या संदर्भात अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना फिजिओथेरपी कॉलेज मिळालं आहे त्या विद्यार्थ्यांनी यादीमध्ये व्यवस्थितरित्या एक वेळेस तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे ते चेक करून पहा. या यादीमध्ये जर तुम्ही ऑल इंडिया रँक किंवा विद्यार्थ्याचं जे काही सी ई टीचा ॲप्लिकेशन नंबर आहे तो टाकला तर तुमच्यासमोर तुमचं नाव, कॅटेगरी, कोणत्या कोटामार्फत जागा मिळाली व कॉलेज कोणतं मिळालं ही संपूर्ण माहिती तुम्हाला येणार आहे. जेही कॉलेज तुमच्या नावासमोर असेल अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ते कॉलेज तुम्हाला मिळालं आहे. आता हा थर्ड राऊंड असल्यामुळे यापुढे तुम्हाला जाता येणार नाही. जे काही कॉलेज तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये मिळालं आहे ते कॉलेज तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही मिळालेलं कॉलेज घेतलं नाही तर तुम्ही प्रवेश प्रक्रियेमधून बाहेर पडाल व यावर्षी तुम्हाला फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशन घेता येणार नाही. जर काही ऑफलाईन राऊंड झाले, जे काही इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंड होतात त्या पद्धतीचे राऊंड झाले तर फक्त त्या राऊंडसाठीच तुम्ही पात्र असाल, परंतु त्या ठिकाणी कॅटेगरीचे बेनिफिट मिळत नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने एखादं कॉलेज मिळालं असेल तर ते कॉलेज सोडू नका. थोडं दूर जरी कॉलेज असेल तर जॉईन करा, जेणेकरून कॅटेगरीचे सर्व बेनिफिट तुम्हाला मिळतील. अनेक विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये फिजिओथेरपी कॉलेज मिळालं व स्वप्न त्यांचं फिजिओथेरपीचं पूर्ण झालेलं आहे. जर आपण ॲडमिशनचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जाऊन तुम्ही जेही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. आज आहे सहा नोव्हेंबर, म्हणजेच तुमच्याकडे जवळपास सहा दिवसाचा वेळ आहे. तर वेळ भरपूर आहे, योग्यरित्या निर्णय घ्या. कॉलेजकडून जेही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजकडून फीस स्ट्रक्चर संदर्भात कोणते डॉक्युमेंट आणायचे त्या संदर्भात सर्व माहिती घ्या. जर एखाद्या कॉलेजचा कॉन्टॅक्ट होत नसेल तर तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट व चेकबुक घेऊन तुम्ही संबंधित कॉलेजला जाऊ शकता व त्या ठिकाणी चेकच्या फॉर्ममध्ये पेमेंट करून तुम्ही ॲडमिशन फायनल करू शकता व नंतर ज्याही वेळेस तुम्ही कॉलेजला जॉईन करण्यासाठी जाणार आहात त्यावेळेस तुम्ही कॉलेजला जो काही डी डी आहे तो तुम्ही देऊ शकता. हे तर झालं की ज्या विद्यार्थ्यांना मिळालेल्या कॉलेजसोबत कॉन्टॅक्ट होत नाही त्या विद्यार्थ्यांसाठी. तसेच अनेक विद्यार्थ्यांचा एक डाऊट आहे की आमची कॅटेगरी तर एस सी, एस टी किंवा V J N T, O B C आहे, परंतु आम्हाला ओपन कोटामार्फत सीट मिळाली आहे, तर फीस स्ट्रक्चर ओपन कॅटेगरीचे लागेल की कॅटेगरीप्रमाणे फीस आकारली जाईल, स्कॉलरशिप मिळेल का? तर हा एक महत्त्वाचा डाऊट विद्यार्थी आणि पालकांमध्ये आहे. या ठिकाणी तुम्ही हा विद्यार्थी पाहू शकता. या विद्यार्थ्याची जी कॅटेगरी आहे ती एस सी आहे, परंतु या विद्यार्थ्याला एस सी बी सी कोटामार्फत सीट मिळाला आहे. तुमची कॅटेगरी एस सी असेल, एस टी असेल, O B C, V J N T असेल व जर अलॉटेड कोटा तुमचा ओपन असेल तर काळजी करण्याची गरज नाही. कॅटेगरीचे सर्व बेनिफिट तुम्हाला मिळतात. जरी at the time of admission तुम्ही फीस भरली तर नंतर महाडीबीटी पोर्टलमार्फत तुम्हाला स्कॉलरशिप मिळते, त्यामुळे या गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. तसेच ज्याही विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचे जे काही सिलेक्शन लेटर आहेत ते थोड्या वेळानंतर वेबसाईटवर अपडेट केले जातील. त्या ठिकाणी तुम्ही आपापल्या अकाउंटमध्ये लॉग इन करून आपापलं सिलेक्शन लेटर डाउनलोड करू शकता. ॲडमिशनला जाण्यासाठी सिलेक्शन लेटर आवश्यक असतं. सिलेक्शन लेटर प्रत्येक विद्यार्थ्यांनी डाउनलोड करा. ज्याही विद्यार्थ्याला या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आहे अशा विद्यार्थ्यांनी सिलेक्शन लेटर कशा प्रकारे डाउनलोड करायचं या संदर्भात ऑलरेडी आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तुमचा जो काही लॉग इन I D म्हणजेच ईमेल आहे रजिस्टर आणि पासवर्ड आहे तो टाकून तुम्ही तुमच्या अकाउंटवर लॉग इन करू शकता व त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे काही विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये प्रश्न पडलेले असतात त्या प्रश्नांची मॅक्झिमम उत्तरे आपण पाहिलेली आहेत. परत एक वेळेस ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. मिळालेलं कॉलेज शक्यतो सोडू नका. जर कॉलेज खूपच खराब असेल, तुमचे मार्क कमी आहेत, त्यानुसार देखील तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्हाला यापेक्षा कोणतं बेटर कॉलेज मिळू शकतं. त्यामुळे जर एखादं कॉलेज तुमच्या मार्कवर मिळालं असेल तर ते कॉलेज शक्यतो तुम्ही घ्या.
जर काही वैयक्तिक अडचणी असतील तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही फॅमिलीसोबत प्लॅनिंग करून जो काही तुमचा निर्णय आहे तो घेऊ शकता. परंतु जर तुम्ही कॅप राऊंड थ्रीची जागा सोडली तर नंतर तुम्हाला ही संधी मिळेल का नाही याची खात्री नाही. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये जागा मिळाली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी संबंधित कॉलेजला जाऊन बारा नोव्हेंबरपर्यंत ॲडमिशन करून घ्यावे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.